बुलढाणा जिल्ह्यात अवैध रेती वाहतूक व होणारी अवैध रेती तस्करी याविषयी वारंवार तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊनही या रेती माफियावर कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे संतप्त नागरिकांनी शेवटी चक्क जिल्हाधिकारी यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारल्याची घटना व तसा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून हा सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ. अशा प्रकारचा व्हिडिओ सोशल माध्यमावर प्रसारित होताच चिखलीचे तहसीलदार संतोष काकडे यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून चिखली तहसीलदार, देवगडचे तहसीलदार व जिल्हाधिकारी यांची बदनामी केल्या कारणाने माजी सरपंच संतोष भुतेकर यांच्यावर अंढेरा पोलीस स्टेशन गाठून विविध कलमानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आता समोर काय घडते यावर आता सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे.
त्याला सुद्धा कारणीभूत तुम्हीच आहे. तुमचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. निषेध असा तसा नाही, तर ही रोड आहे, ही गाडी आहे आणि हा तुमचा फोटो आहे, हा तुमचा फोटो आहे. या ठिकाणी साक्षात तुम्हाला प्रत्यक्ष खेटर मारून तुमचा निषेध करतोय. जिल्हाधिकारी महोदय, खेटर मारण्याच्याच तुम्ही लायकीचे आहात, खेटर मारण्याच्या. हा ना.
या ना, दोन चार जण पुढे या ना, कडे करा.
हे घ्या आपली लाल्याच व्हिडिओ घेऊ द्या.
अरे या जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं,
बोंबा बोंब.
अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे महसूलच्या नावानं, या चिखली तहसीलदाराच्या नावानं, या देवघराच्या तहसीलदाराच्या नावानं.
बोंबा बोंब. बोंबा बोंब. बोंबा बोंब. बोंबा बोंब.
Happy birthday, happy birthday, and the sun.